नमस्कार, आपण उभे आहोत कुडासे धनगरवाडीतील त्याच कॅनलवरती, ज्या ठिकाणी कॅनल फुटलेला होता आणि युद्धपातळीवर या ठिकाणी काम सुरू आहे. हा कालवा फुटला की जशी महाराष्ट्र किंवा आपल्या सिंधुदुर्ग दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांचे हाल होतात, अगदी त्याच्या उलट गोवा राज्याचे जे सगळे शेतकरी आहेत किंवा त्यांचं पिण्याच्या पाण्याचा स्रोत सुद्धा हा कालवा आहे, त्यांचे सुद्धा या ठिकाणी हाल होतात. मात्र सीझनच्या पहिल्याच वेळी या ठिकाणी हा कालवा फुटतो, ही खरोखरच मोठी घटना आहे आणि तेवढंच ते तिराई विभागासाठी लांछनास्पद सुद्धा आहे. कारण इथून एक 10 किलोमीटर पुढे गेल्यानंतर जे कालवे आहेत ते गुळगुळीत दिसत आहेत, मात्र तिराईचे हे कालवे जे आहेत ते अशा प्रकारे आपण पाहू शकताय की माझ्या उजव्या बाजूला अगदी प्लास्टिक टाकून या ठिकाणी हे कालवे आच्छादित करण्यात आलेले आहे आणि पाणी अडवलं जातं. त्याच्यामुळे पाण्याचा किती किती प्रमाणात प्रवाह किंवा पाण्याचा जो प्रवाह असतो तो कशा प्रकारे ते रोखू शकतात, हा सुद्धा एक यक्ष प्रश्न या ठिकाणी दोडामार्गवासियांसमोर आहे. तिराळी नेहमीच या ठिकाणी इथले ठेकेदार असतील किंवा तिराईचे जे भ्रष्ट अधिकारी असतील यांच्यासाठी कुरण मानलं जातं आहे. मात्र अशातही लोकांना चांगली सेवा देणं हे या विभागाचं काम आहे. मात्र ते काम ते कितपर्यंत करतात हे पाहणं गरजेचं आहे. कारण कालच दोडामार्ग आणि आपले जे गोवा आहे याच्या सीमेवरती या ठिकाणी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत येऊन गेलेले होते. त्यांनी सुद्धा चिंता व्यक्त केलेली होती की अशा प्रकारे 70-30चा जो या ठिकाणी भाग आहे आणि गोव्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खर्च करून सुद्धा गोवा शासनाला मात्र पाण्यासाठी नेहमी या निकृष्ट दर्जाच्या कालव्यामुळे थांबून राहावं लागतं. यावरती प्रश्न काढावा लागेल आणि तशा प्रकारची जर समजा उद्या सकाळी गोवा शासनाने कोणती मोठी चळवळ हाती घेतली तर कोणता प्रश्न या ठिकाणी उभा राहील हे सुद्धा दोडामार्गवासियांना पाहणं गरजेचं आहे. एकूण या ठिकाणी पाहता तिराई धरणाचे जे कालवे आहेत, उजवा आणि डावा कालवा, हे मात्र सध्या भ्रष्टाचाराचं कुरण बनलेलं आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे हे कालवे मात्र दिवसेंदिवस तिराई विभागाची डोकेदुखी ठरत आहे.